नमस्कार मित्रांनो, share market marathi च्या या आणखी एका नॉलेजेबल व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एखाद्या स्टॉकची किंमत अचानक एकदम वरती जायला लागते. ह्या ठिकाणी तुम्ही शॉर्ट घेतलेला असतो आणि ती झपझप वरती जात असते प्राईस आणि तुम्हाला मोठा लॉस दिसायला लागतो. तर याचं कारण शॉर्ट कव्हरिंग रॅली असू शकतं. आज आपण चर्चा करूयात शॉर्ट म्हणजे काय, कव्हरिंग म्हणजे काय, हे का होतं आणि ह्याची उदाहरणं आपण आज चार्टवर बघणार आहोत. याच्यामध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर त्याच्यासाठी ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी कशी वापरली पाहिजे आणि शॉर्ट कव्हरिंग रॅली ओळखायच्या खास ट्रिक्स या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटी मी तुम्हाला एक दमदार चेकलिस्ट देणार आहे.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
सुरुवातीला आपण थोडक्यात बघूयात की शॉर्ट म्हणजे काय. तर मार्केटमध्ये आपण दोन गोष्टी करतो, एकतर स्टॉक बाय करतो किंवा एकतर स्टॉक जे ते सेल करतो. जर आपण स्टॉक बाय केला तर त्याला आपण म्हणतो लॉंग, आणि जर आपल्याला स्टॉक सेल करायचा असेल तर त्याला म्हणतात शॉर्टची पोझिशन. लॉंगची पोझिशन आणि शॉर्टची पोझिशन. आता आपण बघूयात की शॉर्ट कव्हरिंग म्हणजे काय. जर समजा मला ह्या ठिकाणी असं वाटत होतं की हा अदानी एंटरप्राइजेसचा स्टॉक आहे, तर ह्या इथं आल्यानंतर ही कॅन्डल बघितल्यानंतर मला असं वाटतं की ह्या ठिकाणी आपण त्याला सेल केला पाहिजे. मी ही पोझिशन जी ती क्रिएट केली, मी याच्यामध्ये फ्युचरमध्ये सेल करू शकतो, कॉलमध्ये सेल करू शकतो आणि पुट बाय करू शकतो. या तीन पोझिशन ज्या आहेत त्या मी क्रिएट करू शकतो. जर कधी माझा व्ह्यू बिअरिश असेल तर, मी जर कधी त्या स्टॉकवर बिअरिश अंदाज लावलेला असेल तर मला फ्युचर सेल, कॉल सेल किंवा पुट बाय करता येऊ शकते. आता ह्या सगळ्या पोझिशन झाल्या शॉर्ट पोझिशन. तर मी काय करेल की ह्या ठिकाणी अदानी एंटरप्राइजेसचे फ्युचर सेल करेल. आता ही मी ज्यावेळेस सेल करेल त्यावेळेला मला ह्या ठिकाणी आल्यानंतर तर प्रॉफिट होणार, परंतु माझा व्ह्यू जो आहे तो थोडासा मोठा होता म्हणून मी 2-3 दिवस थांबण्याचा विचार करत होतो आणि आणखी थोडंसं खाली येईल आणि मला अजून चांगलं प्रॉफिट होईल अशी माझी अपेक्षा होती. परंतु मार्केटमध्ये काय आलं की अचानक ह्या ठिकाणी प्राईसची मुवमेंट जी आहे ती एकदम आपल्या ऑपोजिट डायरेक्शनने व्हायला लागली. एकदम मोठी बुलिश कॅन्डल बनते आणि त्याच्यानंतर परत बुलिश कॅन्डल जे आहेत ते बनायला लागतात. तर हा सेल केल्यानंतरचा आपला स्टॉपलॉस ह्या रेंजला असतो. तर ह्या ठिकाणी आपली स्टॉपलॉस ऑर्डर एक्झिक्यूट होते. आपली स्टॉपलॉस ऑर्डर काय असणार आहे तर ती बाय ऑर्डर असणार आहे, कारण की आपण सेल केलेलं आहे, फ्युचर सेल केलेलं आहे, त्याच्यामुळे ती स्टॉपलॉस ऑर्डर जी असणार आहे ती बाय ऑर्डर असणार आहे. तर त्याच्यामुळे ह्या ठिकाणी बाय ऑर्डर ज्या आहेत त्या खूप जास्त एक्झिक्यूट होतील, कारण की ह्या ठिकाणी माझ्यासारख्या अनेक लोकांनी ह्या ठिकाणी सेलच्या पोझिशन क्रिएट केलेल्या आहेत, ओपन केलेल्या आहेत. ह्या इथं स्टॉपलॉस होईल तर त्या पोझिशन क्लोज होतील, त्या ऑर्डर्स काय असतील तर त्या बाय ऑर्डर्स असतील, म्हणून ह्या ठिकाणी बाय ऑर्डर्स जे आहेत एक्झिक्यूट होतील आणि अशा खूप लोकांच्या बाय ऑर्डर्स एक्झिक्यूट होतील. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी मोठमोठ्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या बनायला लागतात आणि ह्याला म्हणतात शॉर्ट कव्हरिंग. कारण की ही जी शॉर्ट आपण केलेली पोझिशन असते तर ती शॉर्ट पोझिशन ह्या ठिकाणी क्लोज होते, कव्हर होते, म्हणून याला शॉर्ट कव्हरिंग असं म्हटलं जातं. आता ही शॉर्ट कव्हरिंग जी आहे ती बरेचसे लोक ही रॅली चालू असताना काही लोकांनी ह्या ठिकाणी सेल केलेला असेल, काहींनी एक्झॅक्टली ह्या ठिकाणी सेल केला असेल, काहींनी मध्ये हे पडल्यानंतर इथं सेल केला असेल, काहींनी इथं सेल केलेला असेल. अशा ह्या डाऊन ट्रेंडमध्ये बऱ्याच ठिकाणी लोकांनी सेल केलेला असेल. तर ह्या सगळ्यांच्या सेल ऑर्डर्स ज्या दिवशी स्टॉकची प्राइस एकदम अचानक वाढायला लागते तर ह्या लोकांच्या स्टॉप लॉस ऑर्डर्स किंवा त्यांना भीती वाटायला लागते की अजून स्टॉकमध्ये खूप जर कधी मोठी मुवमेंट आली तर आपल्याला लॉस खूप होईल, त्याच्यामुळे ते काय करतात, ह्या ठिकाणी लॉस घेऊन एक्झिट करतात. म्हणजे ती आपली शॉर्टची पोझिशन जी ती कव्हर करतात, त्याच्यामुळे इथं बाय ऑर्डर पडते. काही लोक ह्या ठिकाणी सेल केले असतात, ते इथं आल्यानंतर ह्या लेवलला आल्यानंतर त्यांना लॉस दिसायला लागतो, प्रॉफिटेबल पोझिशनमधून लॉस दिसायला लागतो, त्याच्यामुळे ते ह्या ठिकाणी एक्झिट करतात आणि त्यांच्या बाय ऑर्डर्स पडतात. त्याच्यानंतर काही थोडंसं वर गेल्यानंतर ह्या ठिकाणी एक्झिट ऑर्डर्स पडतात, बाय ऑर्डर्स पडतात, त्याच्यामुळे रॅली जी ती अशी मोठी येते. तर ह्याला म्हणतात शॉर्ट कव्हरिंगची रॅली. ही बघा. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे की आज मार्केटमध्ये अशी शॉर्ट कव्हरिंग रॅली बऱ्याचशा स्टॉक्समध्ये आलेली आहे, कारण की गेल्या 7 ते 8 आठवड्यांपासून निफ्टीची डायरेक्शन जी आहे ती डाऊन साईडला होती. 6 आठवड्यांची जर कधी चार्ट बघितला तर 6 आठवड्यांमध्ये कंटिन्यू निफ्टी जो आहे तो बिअरिश साईडला ट्रेड करतोय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा आज शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली आहे. अशीच रॅली जी आहे ती 2 दिवसांपूर्वी पण आली होती. 2 दिवसांपूर्वी म्हणजे ही 7 ऑगस्टला सुद्धा आलेली होती. म्हणजे काय की ज्या वेळेला स्टॉकची प्राईस ही डाऊन ट्रेंडमध्ये असते आणि अचानक ट्रेंड रिव्हर्सल होतो आणि स्टॉकची प्राईस वरच्या दिशेने जायला लागते, price action बुलिश व्हायला लागते, त्यावेळेला ह्या ठिकाणी ज्या ऑर्डर्स असतात शॉर्ट क्रिएट केलेल्यांच्या, तर त्या ऑर्डर्स एक्झिक्यूट होतात. म्हणून ही एक मोठी रॅली जी ती येत असते. या दिवशी सुद्धा तसंच झालेलं आहे. सगळे पार्टिसिपंट जे ते निफ्टीवर बिअरिश होते आणि बिअरिश नंतर ही एक मोठी कॅन्डल जी ती तयार झाली. ह्या ठिकाणी इथल्या लोकांचे स्टॉप लॉस हिट झाले. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ज्यांनी पोझिशन घेतलेल्या होत्या त्या सगळ्यांचे स्टॉप लॉस आणि एक्झिट ते करत गेले. त्याच्यामुळे ही मग मोठी शॉर्ट कव्हरिंग रॅली जी ती आलेली आहे. सेम गोष्ट जी ती आज सुद्धा झाली. हे बघा, एक दिवस वर गेल्यानंतर परत मार्केट जे ते खाली आलं. लोकांना असं वाटत असेल की आता स्टॉकची प्राइस जी ती परत निफ्टी खाली जायला लागेल, त्याच्यामुळे लोकांनी परत ह्या ठिकाणी ट्रेडिंग करत असताना शॉर्ट पोझिशन क्रिएट केल्या. त्याच्यामुळे काय झालं की मार्केट जे ते अचानक वरती जायला लागलं, त्यामुळे यांच्या शॉर्ट पोझिशन ज्या त्या धोक्यात आल्या. इथं त्यांना लॉस दिसायला लागला, त्याच्यामुळे त्यांनी इथं शॉर्ट जे ते कव्हर केले, इथं शॉर्ट कव्हर केले, इकडे एंट्री घेतलेल्यांनी इथं शॉर्ट कव्हर केले. त्याच्यामुळे ही आजची जी ती शॉर्ट कव्हरिंग रॅली जी ती आलेली आहे. आता ही शॉर्ट कव्हरिंग रॅली आल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, जर समजा तुम्ही इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला शॉर्ट कव्हरिंग रॅली आल्यानंतर लगेच आपल्याला कळतं की आता शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या कमी व्हायला लागलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पण वेगवेगळ्या वेबसाईटवर सुद्धा बघता येतं, त्यात तुम्ही बघू शकता. आता ही एक ट्रेंड लाईन नावाची एक वेबसाईट आहे, मागे पण मी याचा उल्लेख केला होता. कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, फक्त मला ही वेबसाईट आवडली आणि अधूनमधून ती वेबसाईट मी बघत असतो म्हणून मी ती दाखवतो आहे. तर हे खूपच महत्त्वाचं पेज आहे फ्युचर हिटमॅप. तर ही ट्रेंड लाईन वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये ह्या रिसर्च टॅबमध्ये हे फ्युचर हिटमॅप नावाचं एक टूल आहे. तर हे आपण ओपन केल्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला हीट मॅप जो आहे तो दिसतो आणि याच्यामध्ये हे चार ऑप्शन्स जे आहेत ते आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यापैकी आपण बघूयात की शॉर्ट कव्हरिंग आज जे जास्त झालेलं आहे, शॉर्ट कव्हरिंग कोणत्या कोणत्या स्टॉकमध्ये शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक दिसतं. तर तुम्ही हे मार्केट चालू असताना सुद्धा चेक करू शकता की कोणकोणत्या स्टॉकमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅली जी ती सुरू झालेली आहे. आता हे आपल्याला एंड ऑफ the day जे ते दिसतंय, हे बघा ह्या ठिकाणी त्याची पूर्ण माहिती जी ती दिसते. पेटीएम ह्याच्यामध्ये फ्युचरची प्राईससुद्धा 5.4% वर गेलेली आहे आणि स्पॉटची प्राईससुद्धा 5.6% वर गेलेली आहे आणि OI जो होतो याचा कमी झालेला आहे. ठीक आहे, हे आणखी सांगायला लागलो तर आणखी खूप वेळ लागेल, परंतु आपल्याला ह्या इथं रेडीमेड आपल्याला मिळतं की कुठली शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली आहे, कुठे शॉर्ट बिल्डअप झालेला आहे. शॉर्ट बिल्डअप म्हणजे कुठं सेलिंग आलेली आहे, कुठं लॉंग बिल्डअप झालेला आहे म्हणजे कुठं बाईंग जास्त आलेली आहे. तर हे असे चार प्रकार असतात. त्याच्यापैकी शॉर्ट कव्हरिंग जी ती फ्युचर आणि ऑप्शनच्या स्टॉक्समध्ये ह्या स्टॉक्समध्ये आलेली आहे. आपण आता हे स्टॉक्स जे आहेत ते चेक करून बघू की खरोखर आपण जे पूर्वीचं जे एक्सप्लेनेशन बघितलं तर त्याच्यानुसार रॅली आलेली आहे का. आता पहिले आपण बघूयात पेटीएम. आता आपण आलो tradingviewच्या वेबसाईटवर. tradingviewवर आपण या ठिकाणी स्टॉक स्क्रीनर्समध्ये आहे. स्टॉक स्क्रीनर्समध्ये तुम्हाला मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. निफ्टी 200 आपण सिलेक्ट करू इंडेक्स, त्याच्यामध्ये इथं आपण फिल्टर लावलं पेटीएम. हे बघा पहिला स्टॉक आलेला आहे पेटीएम. हे बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, पहिले आपण डेली टाईम फ्रेमवर बघूयात की काय होतं आहे. डेली टाईम फ्रेमवर ह्या ठिकाणी बिअरिश सारखं स्ट्रक्चर किंवा साईडवेज सारखं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. या ठिकाणी थोडंसं खाली जाईल, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी ह्या ठिकाणी रेजिस्टन्स घेतोय म्हणून या ठिकाणी शॉर्ट क्रिएट केलेल्या असतील. आता बघा ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलनी जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 कॅन्डल ज्या आहेत त्या एनगल्फ केलेल्या आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी ज्या सगळ्यांनी ह्या रेंजमध्ये कुठेही शॉर्ट केलेला असेल तर त्या सगळ्यांची पोझिशन आज धोक्यात आली असणार. आपण वन आवरच्या टाईम फ्रेमवर बघू. हे बघा ह्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलेले असतील तर त्या सगळ्यांचे शॉर्ट पोझिशन जे आहेत त्या इथं धोक्यात आल्या असतील आणि त्यांनी काय केलं असेल बघ, बाय ऑर्डर जे आहेत त्या एक्झिक्यूट केले असतील, म्हणजेच त्यांनी शॉर्ट कव्हर केले त्यांचे आणि शॉर्ट कव्हर केले, बाय ऑर्डर आल्या. त्याच्यामुळे बघा ह्या दोन कॅन्डल्स जे आहेत त्या किती मोठ्या मोठ्या पडलेल्या आहेत आणि चांगली शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली आहे, तेच आपल्याला ह्या ठिकाणी इथं दिसतंय. पॉलिसी बाजारचा चार्ट बघूयात आपण. पॉलिसी बाजारमध्ये पण सेम झालं आहे का बघूयात. पॉलिसी बाजार हे बघा डेली टाईम फ्रेमवर बघूयात आपण. ह्या रेंजमध्ये ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलं असेल, आता फ्युचरमध्ये कसं असतं की तुम्हाला ह्या महिन्याचं एक्सपायरी असेल, पुढच्या महिन्याची एक्सपायरी असेल किंवा त्याच्या पुढच्या महिन्याची एक्सपायरी असेल, तर अशा पुढच्या महिन्यांच्या 3 महिन्यांपर्यंतच्या एक्सपायरीच्या फ्युचर जे आहेत ते सेल करता येऊ शकतात. तर मोठे मोठे ट्रेडर्स, हेज फंड्स वगैरे, फंड्स वगैरे जे ते अशा प्रकारच्या पोझिशन क्रिएट करत असतात. तर त्यांच्या पोझिशन ज्या आहेत तर त्यासुद्धा या ठिकाणी धोक्यात येतात. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी बघा अशी मोठी बुलिश कॅन्डल तयार झाली, ही झाली शॉर्ट कव्हरिंग रॅली. हे बघा तुम्ही 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर कधी बघितलं तर ही बघा ही शॉर्ट कव्हरिंग रॅली अजिबात उसंत मिळत नाही. ही शॉर्ट कव्हरिंग रॅली आल्यानंतर आपण समजा आजची कॅन्डल ह्या इथं सुरू झाली आहे. ह्या ठिकाणी आपण जर कधी शॉर्ट केला आणि ह्या ठिकाणीपर्यंत आपण प्रॉफिट बुक नाही केलं, आपण वाट बघितली की अजून खाली जाऊ शकतो, तर शॉर्ट कव्हरिंग रॅली आल्यानंतर आपल्याला एक्झिट व्हायला चान्स मिळत नाही. आपण जर कधी प्रॉपरली, असं मी बऱ्याचदा लॉस घेतलेला आहे, शॉर्ट कव्हरिंग रॅली आल्यानंतरच माझे लॉस जे ते बरेचसे झालेले आहेत मार्केटमध्ये. तर त्याच्यामुळे लॉस खूप मोठा होतो, कारण की आपल्याला अपेक्षा असते की अरे आता खाली येईल, आता खाली येईल वरती गेल्यानंतर. कधी कधी आपण काय करतो की ह्या ठिकाणी शॉर्ट केलेला असल्यानंतर इथं प्रॉफिट बुक नाही करत आपण, ह्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की आता इथून तरी खाली पडेल, मग आपण इथं आणखी ॲव्हरेज करतो. इथं ही एक रेड कॅन्डल दिसल्यानंतर इथं परत एक ॲव्हरेजिंग करतो, इथं बिअरिश कॅन्डल दिसायला लागल्यानंतर इथं परत ॲव्हरेजिंग करतो आणि असा लॉस जो आहे तो आपला वाढतच जातो. ह्याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग जी आहे ती येते, त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो खूप वाढत जातो आणि आपल्याला खूप मोठा लॉस होऊ शकतो. त्याच्यामुळे ही कंडिशन जी आहे ती समजून घ्यायला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ जो आहे तो मी आज जो आहे तो तयार केलेला आहे की बऱ्याच लोकांना वरती गेल्यानंतर शॉर्ट करायची सवय असते आणि ते ॲव्हरेजिंग पण करत असतात, परंतु शॉर्ट कव्हरिंग रॅली आली तर एकदम जबरदस्त भयंकर लॉस जो आहे तो दिसू शकतो. अशी जर कधी एक्सपायरीच्या दिवशी जर कधी आली रॅली, आता ही जी 7 ऑगस्ट गुरुवारची रॅली शॉर्ट कव्हरिंग रॅली होती ही एक्सपायरीच्या दिवशी होती, त्याच्यामुळे अशा वेळेस तर एकदम भयंकर लॉस होतो. पूर्ण आपलं कॅपिटल जे आहे ते झिरो होऊन जातं, पूर्ण कॅपिटल जे आहे ते आपलं वाईप आउट होऊन जातं. कारण की जर समजा तुम्हाला ही कॅन्डल बघितल्यानंतर असं वाटत असेल की आता आपण इथं शॉर्ट करू, परंतु शॉर्ट कव्हरिंग रॅली चालू असेल तर आपल्याला एक्झिट व्हायला चान्सेस मिळत नाही किंवा आपण एक्झिट होत नाही मुद्दाम, आणि प्राईस जी आहे ती पूर्ण झिरो होत जाते. जर तुम्ही पुट घेतलेली असेल, पुट बाय केलेली असेल या ठिकाणी, तर ती पूर्णपणे झिरो होऊन जाते इथपर्यंत. किंवा जर समजा तुम्ही कॉल जर कधी सेल केलेली असेल, ह्या स्ट्राईक प्राईसची जर कधी कॉल सेल केलेली असेल तर ती सुद्धा तुम्हाला खूप मोठ्या लॉसमध्ये जी दिसायला लागते. तर असं ही शॉर्ट कव्हरिंग रॅलीमध्ये खूप मोठा लॉस होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला ही शॉर्ट कव्हरिंग रॅली नेमकी काय असते हे समजलंच पाहिजे. आणि जर समजा आपल्याला शॉर्ट कव्हरिंग रॅलीचा फायदा घ्यायचा असेल तर आपण काय करू शकतो, तर बघा बऱ्याचदा काय होतं की अशा प्रकारची एक शूटिंग स्टार सारखी कॅन्डल जी ती बनते. आता समजा मार्केट जे ते ह्या लेवलला आहे, आपल्याला असं वाटतंय की आता इथून जे ते मार्केट जे ते खाली पडेल, बऱ्याचदा वाटतं की ही अशी मोठी बिअरिश कॅन्डल पडल्यानंतर मार्केटमध्ये आता सेलिंग येईल, सेलिंग प्रेशर येईल. तर मग ह्यावेळेस आपण सेल न करता वाट बघायची की काय होतंय, किंवा सेल जर कधी तुम्ही केला असेल तर जर समजा ह्या कॅन्डलच्या वर जर कधी क्लोजिंग मिळाली, म्हणजे आपला सिग्नल काय असतो तर शूटिंग स्टार असतो, परंतु त्या शूटिंग स्टारच्या वरती जर कधी क्लोजिंग प्राईस जर कधी मिळाली तर तिथून आपण लगेच एक्झिट व्हायला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग रॅली जी आहे ती सुरू झालेली आहे. तर आपण या ठिकाणी पोझिशन एक्झिट करून जर समजा आणखी थोडंसं खाली जर कधी प्राईस मिळाली तर खाली बाय करू शकता किंवा याच्या लेवलला सुद्धा तुम्ही बाय करू शकता. छोटासा स्टॉपलॉस ठेवायचा. जर कधी शॉर्ट कव्हरिंग रॅली फेल गेली तर मग थोडासा स्टॉपलॉस घेऊन आपण निघायचं. परंतु जर कधी अशा वेळेस आपण जर कधी कॉल बाय केला, फ्युचर बाय केले तर आपल्याला खूप चांगले पैसे शॉर्ट कव्हरिंग रॅलीमध्ये होऊ शकतात. बघा तसा शूटिंग स्टार जो आहे तो बऱ्याचदा मिळतो. हे बघा आज पण मिळाला होता. बघा या ठिकाणी बघा हा शूटिंग स्टार सारखं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. ह्याच्या एक्झॅक्टली ह्या लेवलला जे आहे इथं आपल्याला 2-3 कॅन्डल जे आहेत त्या डाऊन साईडला जाईल असं भासवतात, परंतु त्याच्यानंतर प्राईस जी ती झपकन वरती जाते आणि ह्या इथले जे सगळे स्टॉपलॉस असतात ते स्टॉपलॉस घेत घेत प्राईस जी ती वरती जाते. तर आपण काय करायचं, शॉर्ट कव्हरिंग रॅली येऊ शकते हा अंदाज डोक्यात ठेवून ह्या इथून लगेच आपल्या शॉर्ट पोझिशनमधून एक्झिट व्हायचं आणि इथं आपण बाईंगची पोझिशन जी आहे ती क्रिएट करू शकतो, कॉल बाय करू शकतो, फ्युचर बाय करू शकतो किंवा तुम्हाला पुट सेल करायची असेल तर तुम्ही पुटही सेल करू शकता. आणि अशा पद्धतीने ही चांगली शॉर्ट कव्हरिंग रॅली जी आहे ती मध्ये प्रॉफिट जे आहे ते कमवायचं. हा शूटिंग स्टार सारखं जे स्ट्रक्चर आहे तर त्या स्ट्रक्चरचा आपण रेफरन्स घेऊन, या कॅन्डलस्टिकचा रेफरन्स घेऊन आपण आपली पोझिशन जी ती क्रिएट करून शॉर्ट कव्हरिंग रॅलीमध्ये पैसे जे ते कमवू शकतो. तुम्ही बघू शकता बऱ्याच ठिकाणी असं होत असतं. आपण उदाहरणं बघूयात. पॉलिसी बाजार, हे बघा या ठिकाणी शूटिंग स्टार नाही आहे, परंतु 5 मिनिटच्या कॅन्डल्समध्ये एखाद्या वेळेस दिसू शकतो. हे बघा 5 मिनिटच्या कॅन्डलमध्ये एक्झॅक्टली ह्या ठिकाणी जो तो शूटिंग स्टार तयार झाला, त्याच्यानंतर प्राईस थोडीशी खाली पण गेलेली आहे, परंतु त्याच्यानंतर लगेच प्राईस वर गेलेली आहे आणि आपलं स्टॉपलॉस सीट झालेला असणार. आपण लगेच पोझिशन जी ती रिव्हर्स करायची आणि शॉर्ट कव्हरिंगची रॅली जी आहे ती कॅप्चर करायची. ह्या छोटासा स्टॉपलॉस ठेवून द्यायचा ह्या स्विंग लोचा. आणि पेटीएममध्ये बघूयात शूटिंग स्टार बनला आहे का. हे बघा ह्या ठिकाणी शूटिंग स्टार नाही ॲक्च्युली, थोडं टाईम फ्रेम जर आपण चेंज वगैरे करून बघितलं तर आपल्याला कळू शकतं. या ठिकाणी शूटिंग स्टार काही दिसत नाही आहे, परंतु ह्या ठिकाणी ह्या बिअरिश कॅन्डल्स आहेत तर त्याच्यावरून अंदाजा येऊ शकतो आपल्याला. त्यानंतर सुप्रीम इंडस्ट्रीज, सुप्रीम इंडस्ट्रीजमध्ये सुरुवातीच्या सकाळच्या सेशनमध्येच खूप वरती चालली गेली होती प्राईस. या ठिकाणी शूटिंग स्टार बनला, त्याच्यानंतर त्याचा पण स्टॉपलॉस हिट झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्राईस थोडीशी वर गेलेली आहे. अदानी एंटरप्राइजेस याच्यामध्ये बघा छान एकदम रॅली आलेली आहे. हे बघा हा शूटिंग स्टार तयार झालेला आहे, त्याच्यानंतर स्टॉकची प्राईस वरती गेलेली आहे. आपण शॉर्टमध्ये असाल तर या इथं एक्झिट होऊन जायचं, इथून लॉंग पोझिशन जी ती क्रिएट करायची आहे. स्विगी बघा या ठिकाणी पण कंटिन्यू डेली टाईम फ्रेममध्ये बघूयात आपण डाऊन ट्रेंडमध्ये आहे का. डाऊन ट्रेंड नाही ॲक्च्युली, परंतु या ठिकाणी शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या क्रिएट झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या या ठिकाणी धोक्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे ही शॉर्ट कव्हरिंग रॅली जी आहे ती आलेली आहे. आणि ह्या ठिकाणी तुमचा हा जो आहे 12 वाजता शूटिंग स्टार बनलेला आहे, त्याच्यावरती ही क्लोजिंग झालेली आहे. इथेच आपण एक्झिट व्हायचं आणि शॉर्ट पोझिशन केलेली असेल तर ह्या ठिकाणी एक्झिट व्हायचं आणि लॉंग पोझिशन क्रिएट करू शकता आणि प्रॉफिट जे ते घेऊ शकता. अशोका लेलँड 11 तारखेची कॅन्डल, हे बघा अशोका लेलँड आहे का, अशोका लेलँड पण आहे याच्यामध्ये. ठीक आहे, ही शॉर्ट कव्हरिंग आलेले स्टॉक जे ते आपल्याला दाखवतं आणि ज्यावेळेला मार्केट चालू असतं त्यावेळेला सुद्धा ते अपडेट होत राहतं. तर या ठिकाणी बघा ही मोठी शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली. ह्या इथे जे शॉर्टमध्ये जे बसलेले असतील ते सगळ्यांचे स्टॉप लॉस या ठिकाणी एक्झिक्यूट झाले असतील आणि मोठी बाईंगच्या कॅन्डल्स, बुलिश कॅन्डल्स जे आहेत त्या बनलेल्या आहेत. ट्यूब इन्व्हेस्टमेंट हे बघा ही सुद्धा इथून शॉर्ट पोझिशन क्रिएट केलेली असणार या डाऊन रॅलीमध्ये आणि त्यानंतर ह्या ठिकाणी बरोबर शॉर्ट कव्हरिंग रॅली आलेली आहे. इंडियन बँक याच्यामध्येही आज बँकिंग सेक्टर जे आहे ते वाढलेलंच होतं. एकदम गरजेचं नाही की 4 आणि 5%च पळतील, बऱ्याचदा 4 आणि 5% वाढलेले स्टॉकमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅली येतेच असं काही नाही आहे. काही काही स्टॉक्समध्ये लॉंग बिल्डअप पण होऊ शकतो, त्याच्यामुळे सुद्धा स्टॉक्स जे ते पळू शकतात. आता लॉंग बिल्डअपचे काही उदाहरणं बघूयात आपण, म्हणजे त्याच्यामध्ये शॉर्ट पोझिशन न होत्या तर हे बघा इंडियन बँक, आता हा बघा हा स्टॉक जो आहे तो ऑलरेडी डाऊन ट्रेंडमध्ये नाही आहे. इंडियन बँक ऑलरेडी तो हायर साईडला, त्याच्यामुळे इथं शॉर्ट पोझिशन फार काही नसतील क्रिएट केलेला कोणी, कारण की बुलिश साईडलाच होता तो. त्याच्यामुळे या ठिकाणी लॉंग बिल्डअप तयार झालेला आहे. छोट्या मोठ्या काही ज्या इथं सेलिंगच्या ऑर्डर्स असतील एक दोन दिवसांमध्ये, मागच्या 2-4 दिवसांमध्ये तयार केलेल्या, तर त्या एक्झिक्यूट झाल्या असतील, स्टॉपलॉस झाले असतील त्याचे. त्याच्यानंतर कोणता अजून लॉंग बिल्डअप PFC, हे बघा हा पण बुलिश साईडलाच असेल. हा बघा याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅलीसारखं काही नाही आहे, कारण शॉर्टमध्ये नाही आहे तो, साईडवेज आहे तो कंटिन्यू. तर अशा पद्धतीने तुम्ही शॉर्ट कव्हरिंग रॅली जी आहे तिचा वापर करून ट्रेडिंग करू शकता. आता ही शॉर्ट कव्हरिंगची रॅली का येऊ शकते, तर ह्याची काही कारणं असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंपनीचा काही पॉझिटिव्ह जर कधी रिझल्ट आलेले असतील तर त्याच्यामुळे सुद्धा अचानक स्टॉकची प्राईस जी एकदम झपझप वाढायला लागू शकते आणि सगळ्या शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या कव्हर करताना शॉर्ट कव्हरिंग रॅली जी ती येऊ शकते. त्याच्यानंतर आणखी काही चांगली बातमी जर कधी आलेली असेल स्टॉकच्या संबंधित, रिझल्टच्या ऐवजी अजून दुसऱ्या काही चांगल्या बातम्या आलेल्या असतील तर त्याच्यामुळे शॉर्ट कव्हरिंग रॅली येऊ शकते. किंवा एखाद्या वेळेस एखादी मोठी रेजिस्टन्स लेवल असेल तर ती ब्रेकआउट होत असेल तर त्याच्यानंतर सुद्धा शॉर्ट कव्हरिंग रॅली जी येऊ शकते, कारण की रेजिस्टन्सचा विचार करून बरेचसे लोक जे आहे ते त्या ठिकाणी शॉर्ट पोझिशन क्रिएट करून ठेवलेले असतात आणि मग जर समजा तो ब्रेक झाला वरच्या बाजूला तर त्या सगळ्या शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या रिस्कवर येतात आणि त्याच्यामुळे तिथं शॉर्ट कव्हरिंग रॅली येऊ शकते. आणि मार्केटचा ट्रेंड जर कधी अचानक जर कधी बदलला आहे बघा या ठिकाणी, तसंच अचानक down trend to sideways trend आहे तर त्या ठिकाणी अचानक ट्रेंड बदलला लोअर टाईम फ्रेममध्ये आपल्याला दिसेल तर त्या ठिकाणी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग रॅली जी ती येताना दिसू शकते. तुम्ही सुद्धा रेग्युलरली ही ट्रेंड लाईन नावाची जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर चेक करत जा. जर समजा एखादी तुमची पोझिशन अडकली असेल, पोझिशन घेण्यासाठीच उपयोग नाही आहे तर आपण कुठं लॉस बुक करून टाकायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओतून या शॉर्ट कव्हरिंगच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं. तर ते खूप महत्त्वाचं आहे. जर समजा एखाद्या स्टॉकमध्ये जर कधी शॉर्ट कव्हरिंग सुरू झालेली आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तुमचा लॉस लवकर बुक न करता ती तसंच जर कधी चालू ठेवलं असेल, पोझिशन जी ती ओपन ठेवलेली असेल तर तुम्हाला त्याचा भयंकर लॉस जो होऊ शकतो. त्याच्यामुळे जर समजा तुम्हाला ह्या शॉर्ट कव्हरिंगच्या लिस्टमध्ये जर कधी एका तुमचा शॉर्ट केलेला स्टॉक जर दिसला तर त्याला लगेचच्या लगेच तुम्ही एक्झिट करू शकता आणि आपलं कॅपिटल जे ते वाचवू शकता, नाहीतर खूप मोठा लॉस जो आहे तो होऊ शकतो. मी माझ्या ट्रेडिंगमध्ये सर्वात मोठे मोठे जे लॉस आहेत ते सगळे शॉर्ट कव्हरिंग रॅलीमध्येच केलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्याचा नीट अभ्यास करा. हे जे स्टॉक्स आहेत ते दररोज बघत चला की काय कसे स्ट्रक्चर तयार होतात आणि आपण कसं एक्झिट व्हायला पाहिजे, कुठे आपण शॉर्ट कव्हरिंग रॅलीचा फायदा घ्यायला पाहिजे, तर त्याचा पण अभ्यास करा. जर तुम्हाला हे लॉंग बिल्डअप, लॉंग अनवाइंडिंग आणि शॉर्ट बिल्डअप याच्यावर व्हिडिओ पाहिजे असतील तर कॉमेंटमध्ये कॉमेंट करा. असेच आणखी भरपूर उदाहरणं घेऊन आपण त्याच्याबद्दल तुम्हाला समजून सांगू आणि त्याचा ट्रेडिंगमध्ये कसा वापर करायचा ते सुद्धा समजून सांगू. आपण ह्याच्यामध्ये किती कॉन्ट्रॅक्ट कमी झाले, वाढले ह्याचा अभ्यास केलेला नाही आहे, ते तुमचं खूप कन्फ्युजिंग झालं असतं म्हणून आपण त्याचा अभ्यास जो याच्यामध्ये केलेला नाही. आपण सिम्पल ह्या ठिकाणी येणारे स्टॉक्स त्यांचा कसा विचार करायचा तेवढ्यापुरतीच हा व्हिडिओ जो तो मर्यादित ठेवलेला आहे. तुम्हाला जर कधी तसा आणखी डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही तशीसुद्धा कॉमेंट करू शकता की डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा. तर एवढंच महत्त्वाचं सांगायचं होतं. धन्यवाद.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.